भूक लागली आहे आणि chilli mushroom खाण्यासाठी बाहेर जात आहेत, नको कशाला, आज आपण घरच्या घरीच बनवूया. हो, आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल chilli mushroom आणि तेही झटपट होणारी आणि खूप कमी साहित्यामध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर मग chilli mushroom बनवण्यासाठीचं साहित्य बघून घ्या. मी इथे मशरूम स्वच्छ करून घेतलेले आहे आणि एका मशरूमचे दोन किंवा चार भाग करून घेतले आहे. म्हणजे मोठे मशरूम असेल तर चार भाग आणि छोटे मशरूम असेल तर छो दोन भाग. आणि सोबतच वाळलेला कांद्याचे असे दोन दोन काप करून घेतले आहे. शिमला मिरची घेतली आहे, पातीचा कांदा वेगळा चिरून घेतला आहे आणि समोरचा पा पांढरा कांदा वेगळा काढून घेतलेला आहे. थोडं आलं लसूण आणि काही मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, मिरच्या टाकू शकता किंवा चिली सॉस टाकू शकता तुम्ही. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जे मशरूम आपण कापून घेतलेले होते त्याला आपण थोडे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर लावायचं आहे आणि सोबतच दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ लावायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर काहीही हरकत नाही, कॉर्नफ्लॉवर असला तरी चालेल, कारण कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळामुळे क्रिस्पीनेस येतो. सोबतच टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, काळी मिरी पूड टाकायची आहे आणि तिखट टाकायचं आहे. जसं की नावच आहे chilli mushroom, तर थोडं स्पायसी तर होणारच. आता आपल्याला हलक्या हाताने ना सगळं जे हे लावलेलं आहे, पीठ लावलेलं आहे ते छान असं घोळून घ्यायचं आहे, सगळ्या पीसेसला लावून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने. म्हणजे मशरूम खूप नाजूक असतात, लगेच तुटतात, त्यामुळे काळजी बाळगायची. आणि थोडं ना पाण्याचा हात घ्यायचा आणि पाण्याच्या हाताने कोट करायचं त्याला, म्हणजे जे जास्त पीठ पीठ नाही लागणार तुम्हाला आणि घट्ट चिपकून बसेल मशरूमला आपलं कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळाचं पीठ. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि असं झाऱ्यामध्ये सगळे पीसेस काढून घेतले आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ असेल ते निघून जाईल आणि आपलं तेलसुद्धा खराब होणार नाही. तेल तळताना तेल गरमच असू द्या, थंड तेल असेल तर जास्त तेलकट तेलकट होईल आपले मशरूम. आणि छान असं लालसर होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळताना कधी कधी काय होतं की मशरूममध्ये वॉटर असतं, पाण्याचं हे असतं, तर तळताना थोडं तळतळू शकतं, जसं आपण मिरच्या फ्राय करताना होतं तसं, पण जास्त काही होणार नाही, त्यामुळे थोडं काळजी बाळगायची. आणि तसं पण कुठलाही तळताना थोडी काळजीच बाळगायची, नाही तर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता तेलाचे उडताना दिसत आहेत स्क्रीनवरती. तर असं हळूहळू मी सगळे मशरूम होते ते आपण तळून घेतलेले आणि तुम्ही बघू शकता तेलामध्ये कुठेच पीठ वगैरे तुम्हाला दिसत नाही आहे, कारण आपण सगळे पीसेस झाऱ्यावरतीच आपण काढून घेतलेले आहे. आणि जे लेफ्ट ओव्हर आपलं ता कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळाचं पीठ असेल ते फेकून द्यायचं नाही आहे, ते सुद्धा आपल्याला यूज करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे मशरूम जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. आपण मार्केटमध्ये खायला गेलं की एक प्लेटचीच किती जास्त किंमत असते, पण तेवढ्या पैशामध्ये घरी अख्खं कुटुंब खाऊ शकतं.
तर आता मी दुसरी कढई तापून घेतलेली आहे. लोखंडाची कढई असेल तर फारच छान. आणि एक पळी तेल घ्यायचं, अगदी एक पळी पण नको, त्याच्यापेक्षा कमी पण चालेल. आणि सगळ्याला ग्रीस करून घ्यायचं आहे भांड्याला. आणि हाय फ्लेमवरती आपल्याला आता पटापट सगळं काही करून घ्यायचं आहे. तर मी आलं लसूण टाकून घेतलेलं आहे, अगदी बारीक चिरलेला आहे. त्याच्यासोबतच मी इथे मिरची आणि जो आपला पातीचा कांद्याचा पांढरा भाग होता तो टाकून घेतलेला आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला आता पटापट आपल्याला चमचा हलवायचा आहे. लो फ्लेमवर कुठलेच चिनी पदार्थ जे चायनीज पदार्थ असतात ते नाही बनत, हाय फ्लेमवरतीच आपल्याला करावं लागतं. तर असं खूप जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, अगदी एकच मिनटं करायचं आहे. आता सोबतच बाकीचे जे आहेत तेच आपण साहित्य टाकून घेऊया. जसं की आपण शिमला मिरची होतं, कांदा होता, तुम्ही कलर कलरच्या शिमला मिरची घेऊ शकता. आणि पत्ताकोबी जर तुम्हाला आवडत असेल याच्यामध्ये तुम्ही पत्ताकोबीसुद्धा टाकू शकता. तर आपला कांदा जो आहे तो आता झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कांदा, शिमला मिरची आणि यालासुद्धा आपल्याला जास्त काही असं भाजायचं नाही आहे, सॉफ्ट होऊ द्यायचं नाही आहे. अगदी अर्धा मिनिट ते एक मिनिटच आपल्याला हाय फ्लेमवरती हे सगळं काही करून घ्यायचं आहे. आता जे शिमला मिरचीसुद्धा झाली आहे याच्यामध्ये आपल्याला मिरेपूड टाकून घ्यायचं आहे आणि थोडं चवीनुसार मीठ. सगळ्या सॉसेसमध्ये थोडं मीठ असतं तर त्यामुळे कमीच टाकायचं. आणि मशरूममध्ये सुद्धा आपण मिरेपूड आणि मीठ टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जातील सॉस, तर सॉस मी दोन चमचे इथे टाकलेले आहे सोया सॉस. सोबतच आपण तुम्ही याच्यामध्ये चिली सॉससुद्धा टाकू शकता. जर चिली सॉस नसेल तर टोमॅटो सॉस किंवा रेड चिली सॉस टाकला तरीही चालेल. मी इथे रेड चिली सॉस टाकून घेत आहे. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम chilli mushroom जर तुम्हाला ग्रेव्हीमध्ये आवडत असेल तर थोडा आता या स्टेजला पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, अगदी एक वाटीभर टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे ड्राय मशरूम खायचे असेल तर एवढं सफिशियंट आहे. आणि याच्यामध्ये जे आता आपलं मशरूमला कोट केलेलं कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळाचं पीठ जे होतं ते उरलेलं होतं, तर ते मी तुम्हाला फेकून द्यायला सांगितलेलं नव्हतं, ते तसंच ठेवायचं, त्याच्यामध्येच पाणी टाकून तेच आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अगदी खूप. आणि जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही एक्स्ट्रा एका वाटीमध्ये जसं नेहमी आपण कॉर्नफ्लॉवर घेतो आणि पाणी टाकून तसं करतो तसं केलं तरी चालेल, पण हे कशाला आपण उगाच फेकून द्यायचा. हे सगळं झालं की आता आपल्याला याच्यामध्ये मशरूम टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मशरूम छान असे ड्राय झालेले आहे. मला हे असंच चार पाच वाजता भूक लागल्यानंतर खायचं होतं, त्याच्यामुळे मी इथे ग्रेव्ही नाही बनवलेली आहे, मी ड्राय मशरूमच केलेला आहे. पातीचा कांदा टाकून घेतलेला आहे आणि आता तुम्हाला तयार आहे हे खाण्यासाठी. अगदी झटपट होतं, म्हणजे पाच ते सहा मिनटामध्ये सगळं होतं आणि पाच ते सहा मिनटं प्रिपरेशनला लागतात. आणि बस आपले chilli mushroom जे आहे ते तयार आहे. दुरून असं वाटेल की काहीतरी व्हेज मंचुरियन आहे, पण हे मशरूमचे मंचुरियन आहेत आणि खूप असे टेस्टी लागतात आणि प्रोटीनयुक्तता आहे, शरीरासाठी तर चांगले आहेच. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे मी सांगते तसंच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया आता नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.